बीडमधील उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी जसजशी पुढे सरकत आहे तसतसे अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. एकेकाळी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील प्रतिष्ठित व्यक्तींपैकी एक असलेले माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या आत्महत्येनं सर्वांनाच धक्का बसलाय. सुरुवातीला ही आत्महत्या वाटत असली तरी आता यामागे घातपाताचा संशय बळावतोय. पोलिसांच्या हाती आता नवनवीन माहिती लागल्यानं या प्रकरणातील गुंतागुंत वाढतीये. यानंतर आता जेव्हा पोलिसांनी पूजा गायकवाडची चौकशी सुरू केली आहे, त्यानंतर पूजा ही पोपटासारखे बोलू लागली आहे. अनेक धक्कादायक खुलासे पूजाने पोलिसांसमोर केल्याचं समोर आलंय. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे पाहण्यापूर्वी लगेच आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. गोविंद बर्गे जे प्लॉटिंगच्या व्यवसायात यशस्वी होते, त्यांची ओळख पारगाव कला केंद्रातील नर्तकी असलेली पूजा गायकवाडशी झाली. ही ओळख लवकरच मैत्री आणि नंतर प्रेमामध्ये बदलली. गोविंद पूजावर मनापासून प्रेम करत होता, पण पूजाचं प्रेम हे केवळ पैशांसाठी होतं की काय, असाच संशय आता व्यक्त होतोय. पोलिसांनी पूजाची कसून चौकशी केली असता तिने अनेक गोष्टींची कबुली दिली आहे. गोविंदने पूजा आणि तिच्या कुटुंबियांवर पाण्यासारखा पैसा खर्च केला. त्याने तिला सोन्याचे दागिने दिले, तिच्या भावासाठी महागडा मोबाईल आणि बुलेट देखील घेतली, तिच्या आईसाठी घर बांधून दिलं आणि मावशीसाठी प्लॉट घेतला. या व्यतिरिक्त नातेवाईकांच्या नावावर 3 एकर शेती देखील खरेदी केलेली होती. पूजाच्या सर्व मागण्या तो पूर्ण करत होता. अगदी तिच्यासाठी 8 लाख रुपये खर्च करून तिचं स्वतःचं कला केंद्र देखील त्याने सुरू करून दिलं. मात्र पूजाच्या अपेक्षा वाढतच गेल्या. वाढदिवसाच्या आधी तिला गेवराईतील घरही तिच्या नावावर करून हवं होतं, अशी धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. गोविंद बर्गे यांचा मृतदेह त्यांच्याच गाडीमध्ये आढळलेला होता, पण कुटुंबियांनी ही आत्महत्या नसल्याचा दावा केलाय. त्यांनी यामागे मोठा कट असल्याचा संशय व्यक्त करून सखोल चौकशीची मागणी केली आहे. पोलिसांनी पूजा गायकवाडला ताब्यात घेतला असून ती 3 दिवसांच्या पोलीस कोठडीत आहे. सुरुवातीला शांत असलेल्या पूजाने पोलिसांच्या प्रश्नांसमोर नमतं घेतलं आणि आपले गोविंद समोर प्रेम संबंध होते हे मान्य केलं. या प्रकरणात अजून अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. गोविंद यांच्यावर सतत पैशांसाठी दबाव येत होता. या तणावामुळेच त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं असावं असं मानलं जात आहे. मात्र कुटुंबियांच्या दाव्यानुसार ही केवळ आत्महत्या नसून त्यामागे षडयंत्र आहे. पोलिसांचा तपास या दिशेने सुरू आहे आणि लवकरच या प्रकरणातील सत्य बाहेर येईल अशी आशा आहे.